पहिला हात दुसरा हात असा कळतोय अगदी मारलेला.
हे हे असं काळं काळं दिसतं की नाही, पहिल्या हाताला डाग दिसतात, दुसऱ्या हाताला काय दिसत नाही.
हो हां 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 तेच की पहिल्या हाताला हे काळसर दिसतंय, दुसऱ्या हाताला फ्रेश वाटतंय ते.
हा.
लगेचच बदल होतोय. रंगकाम काढलेलं आहे, त्यामुळे आता वाजलेले आहेत साडे अकरा. रंगकाम काढलेलं असल्यामुळे सगळीकडे असा हा पसारा, सगळीकडे रंगकाम काढू नये खरं तर शहाण्या माणसानी, पण काय होतं, इतकी स्वच्छता करण्या करावी लागते ना वर्षातनं एकदा तरी. तर म्हटलं आता काही वर्ष झाली होती, धूळ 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 सगळीकडे दिसायला लागली होती. मग म्हटलं नाहीतरी आता कपाटं वगैरे सगळी सरकवायची आहेत, सगळंच deep cleaning करायचं आहे घराचं. तर म्हटलं एकदा कलरच करून टाकावं, आणि नाहीतरी असं सगळं असं हे झालेलं आहे आता सगळीकडे, म्हणजे कलर सगळा असा खराब झालेला आहे. तर मग म्हटलं की केलेलं कधी पण चांगलं. पण सकाळी आज एका खोलीचा कलर चेंज झाला, इतकं छान वाटलं, इतकं छान वाटलं. पण आता असं वाटतंय की खरं सामान वाढवू नये बाबा, आणि आपोआप ते सामान कधी वाढतं ना काहीही कळत नाही आपल्याला. आणि जवळजवळ सगळीकडे बघावं ना तर कागद, प्लॅस्टिकच्या पिशव्या हे सगळं निघालं, आणि क प्लॅस्टिकच्या बरण्या, डबे, पुन्हा नाही म्हटलं तरी प्रत्येक गोष्ट हल्ली प्लास्टिकमध्ये, अगदी सगळी सगळं सगळं प्लास्टिकमध्ये आजकाल. एकतर आपण म मॉलमध्ये वगैरे गेलो तरी सगळ्या गोष्टी प्लास्टिकमध्येच येतात. आणि ह्या सगळ्या गोष्टी इतक्या साठल्या होत्या, इतक्या साठल्या होत्या, तर हे सगळं आता काढलं अक्षरशः. असे मोठे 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 दोन चार टब असे आज सकाळपासून काढलेले आहेत. आणि माझ्या लक्षात आलं की एवढा कचरा आपल्या घरामध्ये विनाकारणच होता, विनाकारणच होता. म्हणजे चित्र होती, पोस्टर्स होती, जुनी पुस्तकं होती, आणि काही काही चांगले चांगले लेख वगैरे काढून ठेवलेले होते. आणि असू दे असू दे म्हणून काही वेळेला आपल्याला ह्या जे कव्हर पिशव्या आलेल्या असतात कपड्यांच्या ते सुद्धा होतं. हे सगळं काढून टाकलं आणि काढून टाकल्यावर खूप छान वाटलं.
आणि आता असं लक्षात आलं की एवढं सामान आपण केलेलं आहे, एवढं प्रचंड सामान आहे, तेवढं नाही लागत आहे, पण काय करायचं काय एवढं सामानाचं. तर आपण किती सामान तरी जेवढं शक्य होतं तेवढं मी सगळं तुम्हाला पाहिजे तर घेऊन जावा, तुम्हाला पाहिजे तर घेऊन जावा असं करून देऊन टाकलेलं आहे. इलेक्ट्रिक अगदी इलेक्ट्रिकच्या ह्याच्या शोच्या वस्तू इतक्या होत्या, इतक्या होत्या, इतक्या प्रकारच्या पणत्या, इतक्या प्रकारचे दिवे, इतक्या प्रकारची सगळी <clears throat> हार वगैरे दिवाळीला आणलेले खूप सारं होतं. तर म्हटलं की हे आपण दरवर्षी जेव्हा नवीन आणतो ना तेव्हा जुनं जे आहे ते काढून टाकायला पाहिजे अक्षरशः. नाहीतर इतकं सामान होतं, इतकं सामान होतं ना की खरंच मला आज असं वाटलं की इतकी निगेटिव्हिटी आपण काय म्हणून घरामध्ये ठेवून बसतो. माझं मलाच कळलं नाही. काही काही गोष्टी तर ती आणि दिवाळी अंक असतात किंवा काही काही पुस्तकं होती ती तर तुम्हाला सांगते अक्षरशः आज हातात घेतल्यावरती असा चुरा झाला पुस्तकांचा उष्णतेमुळे. म्हणजे अक्षरशः पापड कसा भाजला जातो तशा ह्या प्लास्टिकच्या पिशव्या, कागद हे सगळं असं भाजलं जातं. तर मला आज लक्षात आलं की नाही, आपल्याला हव्या त्या वस्तूच तेवढ्या ठेवल्या पाहिजेत आणि बाकीच्या वस्तू द वर्षातनं एकदा आपण हे सगळं काढलंच पाहिजे. तसं deep cleaning आपण करत असतो, पण रंग जेव्हा घराला आपण लावतो त्यावेळेला ज्या पद्धतीने deep cleaning होतं त्या पद्धतीने deep cleaning आपण दरवर्षी करू शकत नाही. आपल्याला असं वाटतं पण असू दे असू दे म्हणून आपण त्या सगळ्या गोष्टी, नको असलेल्या गोष्टीसुद्धा लागतील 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 म्हणून आपण ठेवतो. आणि मला असं वाटलं की आज इतकं सगळीकडचं मी घरातल्या नको असलेल्या वस्तू सगळ्या काढल्या, इतकं छान वाटायला लागलं आहे घरामध्ये मला. तर मग असंच जर का आपण आपल्या मनातल्या नको असलेल्या गोष्टी जर का अशाच खूप साऱ्या आपण ठेवलेल्या असतात साठवून, खूप साऱ्या आठवणी असतात, प्रसंग असतात, काही काही लोकांच्याबद्दल मनामध्ये असलेला आकस असतो, अशा कितीतरी गोष्टी असतात आपल्या मनामध्ये साचलेल्या असतात, त्या आपण काढल्या पाहिजेत. आपण म्हणतो रोजच्या रोज रात्री झोपताना ह्या काढून टाकल्या पाहिजेत, पण नाही, आपण त्या काढून टाकत नाही. जसं घरातलं आपण नाही काढून टाकत, पण घर खूप मोठं असतं आपलं, मग ते आपण साठवून साठवून ठेवतो, पिशव्यात भरून ठेवतो, बॅगेत भरून ठेवतो, कप आणि असं कोपऱ्या कोपऱ्याला ते ढकलून ठेव टाकतो. पण तसंच आपल्या मनामध्ये पण आपण करतो ना.
<clears throat> तर हे सुद्धा आपण एखाद वेळेला कधीतरी बसून मनातल्या सगळ्या गोष्टी अशा बाजूला सारल्या पाहिजेत. आज मला घर इतकं छान हलकं हलकं निर्मळ वाटायला लागलेलं आहे. घरातलं इत म्हणजे आता फक्त हॉल तेवढा राहिला आता स्वच्छ व्हायचा. <clears throat> Kitchen तर मी सहा महिन्यापूर्वीच कलर करून घेतलं होतं, तर त्यामुळे ते आणि नंतर deep cleaning येऊन माझी एक मावशी येऊन deep cleaning करून गेलेले आहेत परवाच, अगदी मागच्याच आठवड्यात. तर त्यामुळे आता धूळ म्हणून घरामध्ये कुठे अजिबात नाही आहे आणि ते खूप मस्त वाटतं आहे मला. आणि मला असं वाटलं की नाही, मनातलं सुद्धा आपण सगळं असं बसून बाहेर काढून टाकायला पाहिजे कधीतरी. आपल्या मनाला किती ह्या सगळ्या गोष्टी जड होत असतील आणि विनाकारण आपण सगळ्या ह्या गोष्टी साठवून ठेवतो. खरंच आपल्या घराचा कसा आ-, आवाका खूप मोठा असतो, सगळ्या गोष्टी तो घर सामावून घेतो, तसंच आहे मनाचं पण. कितीही प्रसंग असू देत, सुखाचे दुःखाचे, सगळे मन साठवून ठेवतं. पण ह्या सगळ्या सुखाचे प्रसंग जसे आपण साठवून ठेवतो त्यांना आपल्याला सुख वाटतं, आनंद वाटतो, म्हणून बरं वाटतं. पण दुःखाचे जे प्रसंग आहेत की नाही, <clears throat> किंवा अपमानाचे असतात, नैराश्याचे असतात आपले, तर अशा ह्या सगळ्या गोष्टी ज्या असतात त्या आपण काढून टाकल्या पाहिजेत, let go करायला पाहिजे. आणि ते करण्यासाठी मग तुम्ही म्हणाल की कसं काय करायचं हे सगळं, तर हे सगळं करण्यासाठी मग तुम्ही म्हणाल काही मेडिटेशन आहे का, योगा आहे का, किंवा एखादं असा कुठला ॲप आहे का की ते के ते बघितल्यामुळे आम्हाला बरं वाटेल, तर तसं नाही आहे. आपल्या मनाला ट्रेन करावं लागतं ह्या सगळ्या गोष्टींच्यासाठी, की एक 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 गोष्टी आठवायच्या. आणि मी तुम्हाला मागे पण एकदा म्हटलं होतं, जमलं तर लिहा, आणि जमलं समजा नाही तुम्हाला लिहावंसं वाटलं तर जसं मी आत्ता बोलते आहे तसं बोला. आणि जर का तुम्ही असं बोललात आणि नंतर ते डिलीट करून टाका, बघा त्या मनातल्या ज्या गोष्टी असतात त्या बाहेर पडून जातात, आणि त्या बाहेर पडून गेल्या की निघून जातात आणि मन हलकं होतं आणि त्यामुळे मन प्रसन्न होतं. तर मला असं वाटतं की घर जसं आपण स्वच्छ करतो, रोजच्या रोज आपण घर स्वच्छ करतो, पण मन आपल्याला रोजच्या रोज नाही स्वच्छ करायला जमत. तर कधीतरी एकदा असं बसून स्वतःचं स्वतःच हे मन स्वच्छ करायला शिका. त्याच्यासाठी ज्या काही गोष्टी घडलेल्या आहेत त्या गोष्टीची एकदा जोरात पुनरावृत्ती करा आणि विसरून जा ती गोष्ट. बघा तुमचं मन हलकं होतंय की नाही.